नागपूर येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असलेल्या चौकात औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी करत विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलातर्फे सोमवारी सकाळी औरंगजेबाचे पोस्टर फाडत पुतळ्याचे दहन करत आंदोलन करण्यात आले. त्यामुळे नागपूर येथील महाल परिसरात तणाव असल्या कारणाने पोलीस बंदोबस्तात संपूर्ण परिसर होता. यावरूनच संध्याकाळी दोन गटात तणाव वाढला. तो इतका वाढला की कायदा सुव्यवस्था राखणाऱ्या पोलिसांवरही धक्काबुक्की, कपडे फाडण्याचे प्रकार घडल्याचे समजते. सोमवारी छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती असल्याकारणाने ठिकठिकाणी कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले होते. सोमवारी सकाळी शिवाजी पुतळा चौकातही तशीच गर्दी असल्याचे समजते. त्यावेळी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या काही कार्यकर्त्यांकडून औरंगजेबाची कबर हटवण्याबाबत आंदोलन करण्यात आले होते. ती कबर शासनाने लवकरात लवकर काढावी ती मागणी करत नागपूरसह संपूर्ण महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात आंदोलन करण्यात आले होते. नागपुरात या आंदोलनामुळे दिवसभर तणावपूर्ण वातावरण होते. त्यावेळी काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनही मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आले होते. मात्र संध्याकाळच्या सुमारास महाल परिसरात दोन गटातील काही तरुणांमध्ये वादावाद, बाचाबाची झाली असल्याचे अफवा वाऱ्यासारखी परिसराच्या चारही बाजूला पसरल्याने मोठा जमाव पुन्हा दोन्ही बाजूने एकत्र जमला आणि त्यावेळी मोठ्याने घोषणाबाजीही झाली. कायदा सुव्यवस्था राखणाऱ्या पोलिसांवरही दगडफेक झाली. त्यावेळी पोलिसांसह काही जण जखमीही झाले. तणाव जमाव वाढल्याने अतिरिक्त पोलीस दलही मागवण्यात आले. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आले. हा तणाव, जाळपोळ, गाड्यांची तोडफोड, कपडे फाडाफाडी, घोषणाबाजीने अक्षरशः संपूर्ण परिसर भयभीत झाला. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरींनी संपूर्ण नागपूरवासियांनी शांतता बाळगावी असे आवाहन करण्यात आले. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही नागपूरसह संपूर्ण महाराष्ट्राला शांतता ठेवण्याची विनंती केली. पोलीस प्रशासनाने काही वेळानंतर अतिरिक्त पोलीस दलाच्या साह्याने ही सर्व परिस्थिती नियंत्रणाखाली आणत तणावपूर्ण शांतता प्रस्थापित केल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले. औरंगजेबाच्या कबरीच्या विरोधात पेटलेला हा वाद कुठपर्यंत शांत राहतोय आणि येणाऱ्या काळात त्या बाबतीत काय घडामोडी घडतायत हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. महामराठी न्यूजसाठी मी उमेश जगताप.
पाहतोय आपण या व्हिडिओमध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. सध्या या ठिकाणी तणावपूर्ण शांतता असल्याचे आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. बाजूला जाळपोळही झाल्याचे चित्र दिसतंय आणि या ठिकाणी पाहिलं तर महिला पोलिसांनाही या ठिकाणी जखमी झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. काही जखमींवरती पोलिसांच्याकडून त्यांना रुग्णालयात नेत त्यांच्यावर उपचारही करण्यात येत असल्याचे सांगण्यात येत आहे. पाहतोय आपण मोठ्या प्रमाणात जाळपोळ झाल्याचं हे चित्र आपल्याला पाहायला दिसत आहे. अग्निशामक दलही या ठिकाणी उपस्थित असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तणावपूर्ण अशी शांतता असल्याचं पोलीस प्रशासनाकडून वारंवार सांगण्यात येत आहे.
परिस्थिति अभी शांत है और क्योंकि एक फ़ोटो जलाई गई थी जिसके बाद में जो है लोग जमा हुए, उनका निवेदन हुआ, उस निवेदन में हमने उसके ऊपर कार्रवाई की। इसके अलावा जो है ये लोग मेरे साथ मुझे मिलने के लिए ऑफिस में भी आए थे, उनका डेलीगेशन, उनको सबको बताया गया कि हमने नाम से जो नाम दिए थे उसके हिसाब से हमने एफआईआर दर्ज किया है और उनके ऊपर कार्रवाई करेंगे। तो ये इंसिडेंट हुआ था और उसके साथ में हम लोग बाकी कार्रवाई हमारी शुरू है।
ये पथराव की घटना, पुलिस पर हमला, ये सब क्या वाकया, एग्जैक्ट कितने बजे और क्या सिचुएशन?
देखिए, ये जो है कोई लगभग 8:30 बजे की घटना है, 8 8:30 की, उसके बाद में शुरू हुआ।
कुछ आगजनी भी गई, वाहनों को भी जला गया, पुलिस पर भी हमला।
नहीं, ऐसा कोई वाहन ज़्यादा नहीं जले हैं जिस तरह से दिखाया गया या जो आप बता रहे हैं उसका भी असेसमेंट हम लोग ले रहे हैं। पर हाँ, जैसे बताया गया 2 वाहन जलाए गए हैं और दगड़ फेंक हुई है बिल्कुल। और इसमें कौन कौन इंजर्ड है, कितने लोग इंजर्ड है, वो भी आंकड़ा अभी हमारे पास आया नहीं है।
पुलिस कॉम्बिंग ऑपरेशन कर रही है अभी, किस तरीके से कॉम्बिंग ऑपरेशन है?
जी हाँ, कॉम्बिंग ऑपरेशन जो भी इसमें इन्वॉल्व हैं, जो दिख रहे हैं, जो इन्वॉल्व थे, उन लोगों के ऊपर कार्रवाई हो रही है, उनको अरेस्ट किया जा रहा है।
एहतियात के तौर पर 144 या कर्फ्यू जो
हाँ जी, हमने 144 धारा लगाई है और सबको जो है ये हिदायत दी है कि कोई भी बाहर ना निकले अननेसेसरी और कोई भी कायदा कानून अपने हाथ में ना ले।
अफवाहें भी काफ़ी चल रही, क्या अपील करेंगे आप?
मैं सबसे यही बोलना चाहूँगा कि अफवाहों पर विश्वास ना करें, इस एरिया को छोड़ दें तो पूरा शहर में शांतता है और सब लोग शांतता से हैं। आप किसी भी चीज़, अगर आपके सामने कोई भी चीज़ दिखती है या आपके सामने कोई कुछ बोलता है, अफवाह फैलाता है, तो उसकी खबर हमें दें, हम उसके ऊपर कार्रवाई करेंगे।